पावनखिंडीचा रणसंग्राम. मध्यरात्रीच्या अंधारात महाराजांच्या आज्ञेने दोन पालख्या तयार झाल्या. एकात खुद्द महाराज बसले, तर दुसऱ्या पालखीत महाराजांच्या सारखाच दिसणारा शिवा काशीद नावाचा एक धाडसी न्हावी बसला. स्वराज्यासाठी आपला जीव देण्यास तो तयार होता. दोन्ही पालख्या गडाच्या गुप्त दरवाजातून बाहेर पडल्या. एका पालखीने विशाळगडाच्या दिशेने वाट धरली, तर दुसरी पालखी आदिलशाही सैन्याच्या तळाकडे निघाली. हा एक मोठा धोका होता, पण स्वराज्यासाठी तो आवश्यक होता. आदिलशाही सैन्याने शिवा काशीदची पालखी पकडली. त्यांना वाटले की त्यांनी महाराजांना पकडले आहे. त्यांनी मोठ्या आनंदाने पालखी उघडली, पण आत महाराजांऐवजी त्यांचाच एक मावळा पाहून ते संतापले. आदिलशाही सैन्याने शिवा काशीदला ठार मारले आणि त्यांना आपली चूक कळली. सिद्धी जोहरच्या आज्ञेने हजारो सैनिक महाराजांच्या खऱ्या मार्गावर पाठवले गेले. आता सुरू झाली होती एक जीवघेणी पाठलाग. विजांचा कडकडाट आणि पावसाच्या सरींमध्ये महाराज आणि त्यांचे मावळे विशाळगडाच्या दिशेने धावत होते. त्यांच्या मागे शत्रूचा महासागर येत होता. बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल मावळ्यांनी घोडखिंडीत थांबण्याचा निर्णय घेतला. बाजीप्रभू देशपांडे यांनी आपल्या मावळ्यांना सांगितले, जोपर्यंत महाराजांचा विशाळगडावर पोहोचल्याचा तोफेचा आवाज येत नाही, तोपर्यंत आपण ही खिंड लढवू. हाच आपला शब्द आहे. आदिलशाही सैन्याची पहिली तुकडी घोडखिंडीत पोहोचली. बाजीप्रभू आणि त्यांच्या मावळ्यांनी त्यांना रोखले. खिंडीच्या अरुंद मार्गात तलवारींचा खणखणाट सुरू झाला. बाजीप्रभू देशपांडे अनेक जखमांनी घायाळ झाले होते, पण त्यांनी आपली ढाल खाली ठेवली नाही. महाराज पोचले नाहीत तोपर्यंत मी मागे हटणार नाही, असे ते गरजत होते. अचानक दूरवरून तोफेचा आवाज घुमला. तोफेचा आवाज ऐकून बाजीप्रभूंच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य उमटले. त्यांनी आपला शब्द पाळला होता. तोफेचा आवाज ऐकून त्यांनी आपला प्राण सोडला. महाराज विशाळगडावर पोहोचले. त्यांना बाजीप्रभूंच्या बलिदानाची बातमी कळली. त्यांच्या डोळ्यांत अश्रू होते, पण हृदयात अभिमान होता. त्यांनी त्या खिंडीचे नाव पावनखिंड ठेवले.